अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक ह्या महिन्यात होणार. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यातील प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नगर विकास विभागाने राज्यातील सर्व एकोणतीस महानगरपालिका आणि दोनशे सत्तावन्न नगरपालिकांना प्रभाग रचना पूर्ण करून ती राज्य निवडणूक आयोगाकडे मंजुरीसाठी सादर करण्याचे आदेश दिले आहेत. इतर महानगरपालिकांमध्ये चार सदस्यीय तर नगरपालिकांमध्ये दोन सदस्यीय प्रभाग व्यवस्था लागू केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेने प्रभाग रचनेची प्रक्रिया सुरू केली असून अहिल्यानगर महानगरपालिकेतील प्रभाग रचनेचे अधिकार आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्याकडे आहेत. ते तयार करणार असलेली प्रारूप प्रभाग यादी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे सादर केली जाईल. यानंतर नागरिकांच्या हरकती आणि सूचना मागवण्यात येतील आणि त्या विचारात घेऊन अंतिम प्रस्ताव तयार केला जाईल, जो निवडणूक आयोगाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. शहरात मतदार संख्या वाढल्यामुळे यंदा प्रभाग संख्या वाढण्याची शक्यता आहे. मागील निवडणुकीत सतरा प्रभागांमध्ये अडुसष्ट नगरसेवक होते. संपूर्ण प्रभाग रचना प्रक्रिया आठ टप्प्यांमध्ये पूर्ण होणार असून यासाठी सुमारे अडीच महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे ऑगस्टच्या अखेरीस किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात अंतिम प्रभाग रचना जाहीर होईल. त्यानंतर आरक्षणासाठी सोड काढली जाईल व निवडणुका ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.